ब्रिगेड ब्रिगेड हल्ला करणाऱ्याचं करायचं काय हल्ला करणाऱ्याचं करायचं काय देश की ब्रिगेड देश की बिगेड, जे जिजाओ छत्रपती संभाजी महाराज की प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हल्ला करणाऱ्याचं करायचं काय काल सोलापूर जिल्हा अक्कलकोट येथे माननीय संभाई ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांचा नियोजित कार्यक्रम होता या कार्यक्रमाला गेले असता त्या ठिकाणी काही हिंदू हिंदुत्ववादी हिंदु विचारसरणीय लोकांनी त्यांच्यावर गॅड हल्ला केला हा हल्ला पूर्वनियोजित होता कारण तिथं दीडशे दोनशे लोकांचा जमाव घेऊन अचानक त्या ठिकाणी गाडीतून उतरत असताना त्यांनी काळं ऑइल दादांच्या अंगावर टाकून त्या ठिकाणी हल्ला केला व दादांना धक्का दा, धक्काबुक्की केली व त्यांना ओढून नेऊन मारण्याचा हा मोठा कट काल या सोलापूर या अक्कलकोट या ठिकाणी घडलेला आहे त्या घटनेचा आम्ही सर्व संभाजी ब्रिगेड व स्थळेग्रामस्थावतीनं हो जाहीर निषेध करतो कारण गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रात असे जे विचारसरणी जी लोकं आहेत यांना संपवण्याचं कटकारस्थान या ठिकाणी होत आहे कारण महाराष्ट्रामध्ये पुरोगामी चळवळीचं जे जे काम करत आहेत त्यांना टार्गेट केले जात आहेत हा जो दीपक काटे म्हणून जो आहे तो हिंदुत्व विचारसरणीचा व भाजपचा पदाधिकारी आहे त्यांनाच गुन्हेगार रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे त्यांना त्या प्रवीणदादा गायकवाड यांना मारण्याचा कट रचला होता परंतु आमचे संभाजी ब्रिगेडचे काही कार्यकर्ते त्या का ठिकाणी होते तीन ते चार कार्यकर्त्यांनीच त्यांचा हा कट उधळून लावला त्यामुळे होणारा जे अनर्थ आहे तो टळला संभाजी ब्रिगेड हे संघटनेबद्दल जर सांगायचं म्हटलं तर प्रवीणदादा गायकवाड त्यांच्या माध्यमातून ही संघटना काम करते ही संघटना चालू झाल्यापासून आपल्या महाराष्ट्रात नव्हे देशामध्येच जातीमध्ये जाती जे मोर्चे होत होते भांडण लागत होते त्याचं कित्येक प्रमाणात प कमी झालेलं आहे प्रमाण कमी झालेलं आहे कारण ही वैचारिक मशागत जी डोक्यामध्ये केलेली आहे ती मशागत महाराष्ट्रालाच यापुढे घेऊन जाणार आहे आणि संभाजी ब्रिगेड ही संघटना इथे सगळ्यांनाच माहीत आहे की आज संघटना नवरूप धारण करत होती की संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आपल्या बहुजना चळवळीतील लोक उद्योजक बनली पाहिजे कारण डोक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज किशात गांधीजी असल्याशिवाय जगामध्ये ओळख निर्माण होत नाही हे संभाजी ब्रिगेडचं ध्येय होतं तसेच संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून अहतंजावर तहत पेशावर जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं की अह तंजावर तहथ पेशावरपर्यंत आपलं राज्य असलं पाहिजे तसंच संभाजी ब्रिगेडनं सांगितलं की उद्योगामध्ये उद्योग व्यवसायामध्ये संभाजी ब्रिगेडची लोकं ही अहद ऑस्ट्रेलिया तहद कॅनडा ऑस्ट्रेलियापासून कॅनडापर्यंत आपल्या लोकांचा व्यवसाय वर्धिंगच झाला पाहिजे ह्या विचारसरणीतून चाललेली ही संघटना या संघटनेला कुठंतरी बदनाम करण्याचं षडयंत्र या महाराष्ट्र शासनाकडून होत आहे तसेच या महाराष्ट्र शासनाचे गृहमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस यांचा या मी संघटनेच्या वतीनं जाहीर निषेध करतो जाऊ शिवाजी ब्रिगेड संभाजी ब्रिगेड छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपती संभाजी महाराज की जय आपल्या पंढरपूर तालुका अध्यक्ष डॉक्टर रामदास गाडगे यांच्या नेतृत्वाखाली आमच्या आपल्यातले पाच सहा कार्यकर्ते आम्ही तात्काळ सोलापूरला गेलो प्रत्यक्ष रवींद्र आम्ही भेट घेतली आणि जर तुम्ही हिडू पाहिला असेल तर हे आंदोलन नव्हतं हा एक जो मारण्याचा कट होता आणि आत्ताच बातमी येते की जो कोण हा काटे नावाचा व्यक्ती आहे हा मिंदापूर तालुक्यातला आहे आणि तो रेकॉवाडावरचा गुन्हेगार आहे आणि भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी आहे म्हणजे भारतीय जनता युवा मोर्चाचा कोणीतरी पदाधिकारी आहे हे आंदोलन करणं विरोध करणं हे लोकशाहीमध्ये समजू शकतो पण हे आंदोलन नव्हतं तर हा कट होता अशा जर प्रवृत्ती जर बोकाळल्या आणि त्याला जर सरकार मान्यता मिळायला लागली किंवा त्यावर जर काही कारवाई होत नसेल तर हिथून पुढं ह्या महाराष्ट्रामध्ये मा पुरोगामी विचार चालवणं अतिशय अवघड आहे त्यामुळं अशा गोष्टीचा गोष्टीला सरकारनं थारा दिला नाही पाहिजे त्या व्यक्तीवर तीनशे सातसारखा खुनाचा प्रयत्न केल्याचे गंभीर गुन्हे दाखल करून अशी पाळीमुळे समूळ खा काढून काढल्याशिवाय हे असे लोकं थांबणार नाहीत मला असं वाटतं की ही गोष्ट सरकार पुरस्कृत काय पंढरपूर तालुका आम आदमी पार्टीच्या वतीनं ह्या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि ज्या ज्या वेळेस संभाजी ब्रिगेड ह्याबद्दल काही भूमिका घेईल ती माझ्या आमच्या वरिष्ठ लेवलच्या कार्य नेतृत्वाला सांगून ह्या आंदोलनाच्या ह्या सांग ह्या आंदोलनामध्ये किंवा संभाजी ब्रिगेडनं जर काही आंदोलन केलं तर त्याच्यामध्ये सक्रिय सहभाग आम्ही नोंदवू त्या घटनेचा आम्ही पंढरपूर तालुका आम आदमी पार्टीचा पण तालुका अध्यक्ष यांना त्यांना तीव्र निषेध करतो